बजेट कमी आहे, लक्झरियस सोसायटीमध्ये तुम्हाला फ्लॅट परचेस करायचा आहे, लक्झरियस लाईफस्टाईल जगायची आहे, तर मी तुम्हाला घेऊन आली आहे थर्ड मुंबईमध्ये. फक्त आणि फक्त एक लाखाच्या डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला लक्झरियस फील येणार आहे अशी आपली सुंदर सोसायटी आहे. आपलं जे लोकेशन आहे ते थर्ड मुंबई नेरळमध्ये आहे, रायगड डिस्ट्रिक्ट पडतंय. तसेच मी जी ही प्रॉपर्टी दाखवतीये ही कर्जत मुरबाड हायवे टच आहे. तसेच स्टेशन इथून पाच ते सहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे आणि इथूनच तुम्हाला मेन मार्केट मिळून जात आहे. फेज वनची ए आणि बी बिल्डिंग, फेज टू मधली सी आणि डी बिल्डिंग, ई विंग मधली फर्स्ट बिल्डिंग, फेज थ्री मधली एफ बिल्डिंग. आता आपण पाहिलं A B C D E F, त्यामध्ये तुम्हाला A B C D E पूर्णपणे सोल्ड आउट आहेत. एफ बिल्डिंगमध्ये मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत. या प्रोजेक्टमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फक्त आणि फक्त एक लाखाचं डाऊन पेमेंट आहे. नाईंटी फाय पर्सेंट लोन तुमचं कोणत्याही बँकेतून सहज पॉसिबल आहे. आणि थांबा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. चला तर मग आता प्रत्येक आणि परफेक्ट माहिती आपण या व्हिडिओद्वारे घेऊ. लिगलिटीबद्दल म्हणायचं झालं तर आपली ही प्रॉपर्टी प्रॉपर एन ए प्लॉटवर उभी आहे आणि maharera रजिस्टर आहे. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. आपल्या सुंदर अशा प्रोजेक्टची सुंदर अशी एंट्री पाहू शकता. तुम्हाला शॉप प्लस फ्लॅट हवा असेल तर ही चॉईस असेल, तेही तुम्हाला मिळून जाईल. आपल्या प्रत्येक बिल्डिंगमध्ये तुम्हाला दोन लिफ्ट मिळणार आहेत विथ पॉवर बॅकअप. तुमच्या प्रत्येक बिल्डिंग खाली C C T V camera चोवीस तास मिळणार आहे. मोठी अशी open parking, decorative lobby, aqua लावण्याची गरज नाही कारण तुमच्या नळाला चोवीस तास फिल्टरचं पाणी मिळणार आहे. लिफ्ट बॅकअप आणि आउटसाइड लाईटसाठी तुम्हाला जनरेटर दिलंय. जी प्लस वनचं क्लब हाऊस मिळणार आहे आणि इंडोर गेम्स मिळणार आहेत.
लहान मुलांना खेळण्यासाठी मस्त असं गार्डन आणि सिटिंग सिट आउट एरिया. तुम्हाला या व्हिडिओद्वारे सगळी माहिती मिळालीच असणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.